तोंडाला चव आणणारी एकदम चटपटीत मसालेदार झणझणीत फरसाणची भाजी आपण इथे आज पाहणार आहोत कशा पद्धतीने बनवायची ती. आणि एकदम 5 ते 10 मिनिटात ही भाजी आपली इथे तयार होते. तर चला मग रेसिपीला आपण इथे सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी कढाई गरम करायला ठेवली आहे. कढाई गरम झाल्यानंतर इथे 2 चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे चिमूटभर मी हिंग घेतली आहे. हिंग तडकल्यानंतर इथे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता तडकल्यानंतर इथे 2 बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत. कांदा मस्त लालसर झाल्यानंतर इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे मी 2 बारीक चिरलेले टोमॅटो घेतले आहेत. तर हा टमाटा व्यवस्थित इथे आपण तेलावरती गळेपर्यंत परतून घेणार आहोत. तर इथे मस्त असा आपला टोमॅटो गळून झाला आहे तेलावरती. तर मी इथे थोडीशी कस्तुरी मेथी घेत आहे. तर इथे व्यवस्थित कस्तुरी मेथी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण मसाले घेणार आहोत. तर मी इथं मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे, जिरा पावडर, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि धनिया पावडर घेतली आहे. हे सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर इथे व्यवस्थित चमच्याने फिरून घ्यायचं आहे. तर मसाले मस्त आपले फिरून झाल्यानंतर इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर इथे 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर हे पाणी व्यवस्थित उकळून द्यायचं आहे. परत थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे. तर इथे पाण्याला मस्त उकळी आली आहे. तर इथे आपण फरसाण घेऊया. तर हे फरसाण मी इथे 100 ग्रॅम घेतले आहेत. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण 5 मिनिटासाठी याला व्यवस्थित शिजून देणार आहोत. तर इथे 5 मिनिटं झाले आहे आणि मस्त अशी आपली इथे फरसाणची भाजी तयार झाली आहे. तर इथे मी परत थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली आहे. तर इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदमच झणझणीत मसालेदार आणि एकदम चविष्ट फरसाणची भाजी आपली इथे तयार झाली आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.